नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा शहरात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या खासदाराच्या शाळेतील मुख्याध्यापकानेच दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर वारंवार बलात्कार केला आहे. नांदेड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवण्याच्या बहाण्यानं मुख्याध्यापक मुलीला स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन गेला. नंतर गुंगीचे औषध देऊन तिच्यावरती बलात्कार केला. धक्कादायक म्हणजे मुख्याध्यापकाने ही बाब कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची आणि तिच्यावरती बलात्कार केल्याचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी विद्यार्थिनीला देत तिच्यावर वारंवार बलात्कार केला. एवढंच नाही तर विद्यार्थिनी गरोदर राहिल्यानंतर तिचा गर्भपात देखील करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर येते. ही सर्व बाब विद्यार्थिनीच्या घरी समजताच त्यांनी पोलिसात धाव घेतली. विद्यार्थिनीच्या फिर्यादीवरून मुख्याध्यापक राजूसिंह चव्हाण याच्यावर पोक्सो तसेच ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. या घटनेच्या निषेधार्थ आरोपी मुख्याध्यापकाला तसेच गर्भपात करणाऱ्या डॉक्टरला कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी तामसा शहर नागरिकांकडून कडकडीत बंद ठेवण्यात आलाय. यावर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
प्रकरण जे चालू आहे आत्ताचे की अल्पवयीन मुलीवर जे काही अत्याचार झाला, ज्यावेळेस ही घटना मला कळाली, मी दिल्लीमध्ये असताना मला काही पत्रकारांनी आणि काही माझ्या कार्यकर्त्यांनी निरोप दिला की असे असे प्रकार झालेला आहे. मी थोडीशी चौकशी केल्याच्या नंतर ज्या वेळेस मला लक्षात आलं की हा माध्यमिक शाळेवरचा आमचा मुख्याध्यापक आहे, मी स्वतःहून डीवायएसपी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे. मी अशा कोणत्याही गोष्टीमध्ये कधीही कोणाला पाठीशी घालत नसतो. मी साधा कोणी दारू विक्रेता असेल किंवा वाळू विक्रेता असेल किंवा कोणता मटकावाला असेल, अशा लोकांच्या पाठीशी मी कधीही नसतो. हा तर खूप मोठा गुन्हा आहे आणि अशा गुन्ह्याला पाठीशी घालणारा किंवा त्याचं समर्थन करणाऱ्यापैकी मी नाही. त्यामुळे मी तातडीनं या आमच्या मुख्याध्यापकाला मी तिथून निलंबित केलं. मागे 9 तारखेचं त्याचं निलंबन आहे आणि पुढील कारवाई करण्यासाठी मी स्वतःहून डीवायएसपी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे, सत्य समोर सगळ्यांच्या आलं पाहिजे आणि जर तसं काही त्यांनी केलेलं कृत्य असेल तर त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. मी आपल्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की मी त्या मुख्याध्यापकाला निलंबित केलेलं आहे. नवीन मुख्याध्यापक पुजारी सर म्हणून तिथं कार्यान्वित केलेले आहेत आणि जर तो गुन्हेगार असेल तर त्याला शिक्षा नक्की होईल. नागेश पाटील अशा गोष्टीच्या पाठीशी कधीही कोणी कुणालाही घालत नसतो. हे आपल्या ज्ञानसाठी म्हणून मी मुद्दामून हा क्लिप आपल्याला देत आहे, कारण मी सध्याला अधिवेशन चालू असल्यामुळं मी दिलेलं आहे. इथून आल्याच्या नंतर ही पुढची प्रक्रिया मी सर्व आपल्याशी बोलेल, पण सध्याला तरी मी त्याला निलंबित केलेलं आहे आणि अजिबात अशा कुठल्याही गोष्टीमध्ये पाठीशी मी घालणारा माणूस नाहीये.